कसं काय?
मास्तर.
नमस्कार मंडळी, ऑनलाईन असाल या मग हाय पाठवा, रिप्लाय नक्कीच देईन. चला तर मग आलेलो आहोत आपण लाईव्ह, बोलूया आपण थोडं आता, मारूया थोड्या गप्पा. नमस्कार मंडळी, या पटा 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 लाईव्हला. टायमिंग होतोय आता स्टार्ट आपल्या लाईव्हचा. सर्वातून मी खंत व्यक्त करते की त्या कमेंट करणाराची, त्याने अशी इतकी खालच्या थराची कमेंट कसं काय केली असेल. जिजामातांना म्हणतोय जिजी जिजी आणि शिवाजी महाराजाला म्हणतोय शिव्या. त्यांचे संस्कार कसे असतील. जय शिवराय, जय भीम, सर्वांना जय हिंद, जय हिंद. लवकर लवकर हाय पाठवा. सबस्क्राईब नसेल केलेलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. मला बी कळू द्या तुम्ही कुठनं बघताय माझा लाईव्ह. अगं झपाटा लागन बाई, हे स्टँड लय धडाचं नाही. नमस्कार, या लवकर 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 लाईव्हला या बरं, पटापटा पटापटा होऊ द्या. हम्म. यावा लाईव्हला सर्वांनी. मस्त आहे ना मग, मस्त आहे ना मग. हा काय म्हटला? बघू दे इकडं.
काय लय बारीक आहे, दिसणार नाही तुला.
दिसणार नाही
खाली याला पातळ लाईन नाही का, दिसेल का?
म्हणलं वाचायचं,
मग कशाला पाहिजे?
बघायचं होतं जन्म डाटीत फोन नंबर टाकलं काही.
दोन हजार सव्वीस जुलै, जुलैपर्यंतच काम येणार आहे का हे? सप्टेंबर ते जुलैपर्यंत. ओ पॉझिटिव्ह. ओल्डर म्हणजे ओल्डर वेल्डर.
हम्म? वेल्डर रे ते.
फोन नंबर नाही टाकीत का ह्याच्यावर?
मागं पाय.
ते तुझा फोन नंबर इथे टाकेल का?
हम्म.
छापून आला बाबा, चांगला आलं रे आयडेंटिटी पण. जय शिवराय, जय शिवराय. लाईक करा, कमेंट करा, सर्वांनी नवीन आलेल्यांनी सबस्क्राईब करा. जय शिवराय. गणूभाऊ, गणूभाऊ आले बाई.
अंधार राहिलं मम्मी जायला.
हम्म?
काल पण
काय करायचं मग तुझ्या प्रिंटचं?
ते प्रिंट सांगितलेली तिच्या सरांनी, आज तिची शाळा बुडली पाण्याच्या चक्करमध्ये.
उलटी दिवसभर घरी होती तर सायकल जायचं ना आणायची.
पैसे पैसे
हे बी खरंय पण, हे बी खरंय पण दहा रुपयाची मॅगी खायला पैसे येत.
हा पाहिलं का मग, असं असतंय. हे तू टेक्नॉलॉजी सगळी मला माहिती आहे.
काय?
तू काय टेक्नॉलॉजी लावी तीस म्हणून
धरला चार्जिंगला गाडी. हा
कशी धरली मग या, आ, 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 आ.
मी धरली आधीच, म्हणलं प्रिंट काढायला पाच रुपये सुद्धा लागणार नाही, दहा रुपयाची मॅगी खायला हिच्याकडे पैसे येत आणि म्हणा प्रिंट काढायला पैसे होते का?
गाडी असते सायकल काढ.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन आलेल्यांनी पटापटा पटापटा लाईव्ह या. नमस्कार.
जाईल चहा बनव.
<laughs> गणू मामा म्हणते भांडण करू नका, मामा बघत आहे.
शर्ट घातलं म्हणे.
हा मला वाटलं दुसरंच काहीतरी काम काम आहे काय की सरांनी तुला वापस बोलवलं.
दुसरं काय काम असेल माझ्याकडून? काय बात का पाहिजे हे?
तू म्हणणारच का सर्टिफिकेटचं ह्याचं त्याचं? तू काय जोडायलास तिथं ओपन म्हणून?
सगळीकडे ओपन मध्ये म्हणून वाजावं लागेल ना बाबा, येडी बिडी आहे का?
हा
मग जनरल नाही तर ओपन, दोघं एकच राहते.
जय शिवराय. झाला का चहा पाणी वगैरे? गणभाऊ तर चहा पाणीच घेत नाहीत. पुन्हा नंतर लक्षात आलं, भाचा म्हणतोय माहिती करत मग विचारती कशाला, चहा घेत नाहीत म्हणून. पृथ्वीराज
जपते जपते नाचे गगरी.
सबस्क्राईब, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आणि हाय नक्कीच पाठवा, रिप्लाय नक्कीच पा भेटणार आहे.
एवढा आळे सगळे त्यांना करत ना शपथ. लय माकड होता.
चहा टाक रे भैया, चहा टाक. अय अय असं करीत करीतच तुमचे भांडणं लागत इथं.
नाही नाही
ती नाटक करीत करीत खरंच कवाशिक चालू होत आहे काय माहित नाही होत.
नाही.
असं सांग ना, नाही तर काय खसखस खसखस करतो.
रात्री लगेच आली होती वाटतं इकडं. मला झोप लागत आली होती का? होय कधी पाले रात्री लगेच आली होतीस?
काय?
हा ए बारा साडेबारा नव्हते वाजले, मी जागीच होते न तर मम्मी पलीकडं.
बारा साडेबारा.
काय?
मग
रात्री ती सा साडे अकरा वाजता आली होती वापिस आणि चालली साडे बारा बारा पाहिजे.
साडे अकरा, साडेबारा वाजले होते ना.
हा,
हाय.
साडे बारा थोडे वाजले होते.
हो.
साडे अकरा वाजले होते.
नाही रे बाबा, दुखणं फुकणं आलं तर कोणाला निस्तारा लागल.
काय हिला दुखणं, हिला दुखणं दुखणं ही माहिती आहे का?
तर मी म्हणलं तर नाही. हा फनफन
हिला दुखणं नाही.
ह्या वर्षात नाही, तुला बी माहिती कशी फनफन ताप येत राहते तिला. मग कसं दुखणं भाणं येत राहतं तिला बी आल्यावर.
आली ना डायरेक्ट आठवडाभरच.
मग तुला बी दीपा मम्मी दीपालीला लयच उलट्या आणि लयच ताप बी लयच लागू राहिली असं म्हणत असं.
ए पोरी,
काय कप धुवायची गरज नाही यार.
का बरं
तू चहा पेली का सकाळी?
नाही?
मग
पण तू तरी दिवसभरात नाही घासली. धुणं ग कवा धुतलेलंस?
हा
धुतलेले अगं, दोन चार दिवस धुतलेले.
मग वाळला असन काढा.
अरे दीपे, अय दीपे,
आ
हा
लय महत्वाची गोष्ट आहे आता.
हा, प्यायचं पाणी आण, प्यायचं पाणी आण.
हा हा
हांडा मोकळा आहे का?
वाटलं होतं.
लय मोकळा आहे.
अरे प्यायचं पाणी पण गाडीला चार्जिंग होऊ राहिली ना.
अरे इथून इथून इथपर्यंत जाऊन यायचे तिला.
आणि परत लगेच चार्जिंगला लावलं तर काय?
हा चालेल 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 चालेल.
आता बंद पडव तर चार्जिंग तुझं, आता वाजू राहिली परत.
आले असं बाहेर.
हातात घ्यायला लागेल.
गाडीत आवाज यायचा बंद झाला होता रे, लाईट बी बंद झाली होती चार्जर मधली.
रामा रामा.
चार वर्षानंतर राजपूत समाजाचे मित्र भगवान भाऊ यांच्या गृहास. हा का? हा का? आज घेतली चहा चार वर्षानंतर. चार वर्ष झालं होतं का चहा सोडून?
बाबो, तुला चार दिवस नाही राहणार.
राजपूत समाजाला काय म्हणली? अगं इथं पडत नाही बा, हळूच.
तुला चार दिवस नाही राहणार त्यांनी चार वर्ष.
अरे त्यांनी काही कारण सोडली असन चहा.
चार.
लय झबलं भाईचं काही खरं नाही बाबा.
काय आलं? काय आलं?
ती म्हणते चार दिवस तू सोडू शकत नाहीस, बघ त्या मामाने चार वर्ष सोडली चहा. आपली आई बी कशी कवा पिती कवा नाही पी. माझ्या आईला बी काही एवढा चहा महत्वाचा नसतंय. असला तरी चालतंय, नसला तरी चालतंय.
मला पण नसतंय.
दीपालीला नसतंय काही, तिथं थंडगार चहा पितात ती, गरम गरम कधी पित नाही.
येते इतकं बी नको हे बदनामी करू.
नाही पण बरं आहे ना आपलं चहाचं काही एवढं विशेष नाही, तिला बी नाही काही चहाचं एवढं विशेष.
आईकड होते उन्हाळ्यात, तर मग कधी चहा पिले मी?
मला आहे.
उन्हाळ्यात होते, दिवाळीत होते.
नमस्कार मंडळी, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आज नेट व्यवस्थित चालतंय ना? आवाज बी व्यवस्थित आहे. या पटापट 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 हाय करा. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा. नवीन आलेल्यांनी पटापट. आणा भैया सर, या टायमाला कागदपत्र कशाला चाळीत होती तुझी फाईल वगैरे? हम्म बाई ती ती नुसतं हेच तर काढायचंय. तू जाशील का नाही तर भैया
काय
तिथं ते काढायला कागदाचं?
मी काय झालो?
ती कुठं जाईल नेमकं, कुठं नाही?
प्रिंट दिदीला माहिती जागा माहिती तिला जागा, कसल्या प्रिंट काढायची, काय काढायचं ते तिला माहिती.
आ हम्म
शंभर दुखून आली ते गाडी वगैरे.
कशाने बघितलं का सकाळी सकाळी कशी गारवा वाटत तू, कशा गारव्यात मी जाते. डायरेक्ट सहा वाजून गेल्यावरच उठले. चहाचा टाइम झाला की जांभळ्या यायला सुरुवात होती. हा का? जाऊ द्या, कधी कधी एखाद्या वेळेस काय होत नसते. सारखं घेतलं म्हणजे जरा तब्येत, गॅसचा प्रॉब्लेम, हे ते सारू पित्त रोज रोज घेतल्या होतं. असं कधी साठी माशा घेतल्या पाहुण्या रावळ्यांच्या आग्रहाने घेतल्या त्याला काय नसते होत. आणि घ्यायलाच पाहिजे. कुठं कुठं पाहुणे रावळे आपले नातलग कुठं कुठं नाराज होत राहतात. असं कुठं कुठं घ्यायला घ्यावं लागते आग्रह, कारण इतकं बी आपलं काय लई <laughs> असं चालत नाही ना जणू काय त्या वाटण मग जेहर द्यायला लागल्यासारखं. हे काय लई एवढा भाव खाते, आमचा चहा सुद्धा घेत नाहीत नाही का? घरचे बाकीचे पेत असते ना चहा पण नाही का? बघ ना भाऊ, बाकीचे पेत असते ना चहा घरचे सगळे, तुमचे आई वडील सगळे मुलं हे ते दूध बी असेल तुमच्या घरचंच. बाई भैया कुपन कवा आणणं होईन रे, पण का मलाच घेऊन जावं लागन कामावर जाताना.
कार्यक्रम येणार नाही आमचा कॉलेजचा, काय कार्यक्रम आहे ना म्हणलं सुट्टी टाकायला.
आ रविवारी तर दुकान बंद राहतं. तर हे आता ह्या शनिवारी राहायची नाही तुला सुट्टी नाही का? आ तिसरा शनिवार पार राहीन तर मग ख्रिसमसला सुट्टी राहीन नाही का? है ना? ख्रिसमसला सुट्टी राहीन ना एक दिवस. आ डायरेक्ट पण छव्वीस तारखेला मग नाही पंचवीस तारखेला सरकारी सुट्टी राहणारच आणि पंचवीस तारखेला सरकारी सुट्टी राहिल्यावर. हा का? हा आज झाली सतरा तारीख. बरं आहे ना, कोणी ना कोणी घेणार बी पाहिजे. मला तर लहानपणापासून सवय, वडिलांपासून, वडिलांनी सवय लावून ठेवलेली मला पहिल्यापासून सवय.
पाणी लई इसळलं.
कस काय
दचका दगडाचा.
दगडाचा डचका बसला जाऊन पाणी लई सळलं.
या ना कुठतरी पाणी घ्यायला.
हा का? पाणी हांडा मी खाली उतरून ठेवीन निसता, कारण लाईव्ह चालू नाही. गाडी जास्त
हांडा उतरून ठेवण्यापेक्षा
नाही बाय माझं इकडं लाईव्ह इथं किती
ने ना ने ना ने ना अगं ने ना ने.
लईच पोरगी बाबा. गेलेलाच का सकाळी बाया? आ काय कारल्याच्या बॅग आहे बघ, कुठून पडली ही डबी?
किती कवाची माहिती ती तुम्हाला?
कारल्याच्या बिया ना आधी फुगू घालावं लागते वाटीत एखाद्या. मस्त फुगल्या का?
हे टोस्ट तीन दिवस दोन दिवस टोस्ट आहे तर किती दिवसाची पडेल आता ते मी खाणार आहे.
किती दिवसाचे पडेल इथं?
ए, जा तिकडे. एवढे दिवस पडलेले.
रोज एक एक दोन दोन भाकरी हा.
हा का? आमच्यात तर सगळ्यांनाच, पोरांना, मला, सगळ्यांना सवय. तिघांना लागली सवय
काय ग, काय सवय?
चहाची.
मला सवय नाही
ती
करतात म्हणून पेते.
सोडवायचा की मग
का म्हणून
काय झालं प्यायचा बळच.
बळच नाही, त्या असलं तर पेते, नसला तर तरी काही नाही. असं आहे माझं. ये बाई, गाडी चार्जिंगला लावायची. पट्टा पट्टा मार काय.
सात वाजत आलेले तर असतील है ना?
हम्म. वल्लाय यार पण गाडीवर तर.
साडेसहा. गाडीवर वल्लय भैया, अंडा ठेवायच्या तिथे वल्लय पाण्याचं.
हा का जमीन ठेव मग. काय?
झालं बाय, दोन वर्ष होत आलं ह्या गाडीला.
पट्टा पट्टा.
काय लाईक मेन्सेन्स?
मम्मी आज तांदळाच्या भाकरी करती. अय, तांदळाच्या भाकरी.
हा, लाईक मेन्सेन्स काय असतं रे भैया?
हा
लाईक मेन्सेन्स, लाईक मेन्शन
काय काय बोलले ते मला ते सुद्धा कळत नाही भाऊ.
ते केलं, इथं आलं इंग्लिश लिहिलेलं वर, मी एक टच केलं, हे आलंय.
हा हा
लाईक मेन्शन
हां,
मेन्शन असं मग ते
मेन्शन म्हणजे
हुशार आहे तू.
मी केलं तिथं टच, ते आलंच बाय. नाही पण ते मध्येच दिसू राहिलं, नाही चांगलं वाटू राहिलं ते. हटवायचं कसं ते आता? हटवलं.
क्रॉसचं काहीतरी असं.
कसं अस कसं होईल मम्मी तुझं आणि काय माहिती बुवा.
काय झालं? <laughs> अरे बाबा, मोबाईलचं मला एक स्क्रीनवर कसा उचलायचा ते बी माहित नव्हतं. आता माहिती होत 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 होत.
हा किती दिवस ते सांगते, आता पुढचं काय शिकायचंच नाही का?
<laughs> किती दिवस ते सांगते म्हणे या चहा घ्यायला सर्वजण म्हणतात, ताई चहा घ्यायला आम्हाला मनात पण.
तेवढं आलं म्हणजे काय सगळं जग आपलं झालं असं नसतंय.
मी म्हणले काय सगळं जग आपलं झालं म्हणून. या सर्वजण चहा घ्यायला पटापटा पटापटा पटा. केळी आणल्यात आज. तो आता त्या पिकलेल्या केळी खाल्ल्या नसशील. आम्ही दोघींनी खाल्ल्या त्या केळी.
लाईक करा, कमेंट करा. नवीन आलेल्यांनी सबस्क्राईब करा नवीन असताना चॅनलवर तर. बघा आता हे पहिलीच कमेंट काय केली, I love you Balajirao. नवीन आलेल्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, लाईक कमेंट सबस्क्राईब. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चहा घ्यायला या. अंधार पडलाय दीपाली जायला.
मजबुरी मजबुरी.
दोघं बहीण भावंड जा, नाही तर नाही तर एक जण जा.
मी जाते ना.
तिने मला फोन केला होता,
कोण?
मग मी काय करू, लाईटीचा घोटाळा झालाय, पाणी नाही आलेला अजून. मग मी पवार मामाला फोन केला होता.
हम्म.
पवार मामा म्हणले लाईनमॅन बोला बोलावला, लाईट येईन.
मला सुचलं नाही की मम्मीला फोन करून टाकत राहते मी. टेन्शन नाही घेत बसत.
पाणी पाणी भरायचं कसं? म्हणलं आम्हाला तर बिलकुल पाणी नाही. म्हणलं किती वाजेपर्यंत लाईट राहणार आहे पाण्याची? ते म्हणले तीन वाजेपर्यंत. म्हणलं मग तो दीपाला थांबवावं लागेल पाण्यासाठी.
विचारलं होतं मला मामांनी, भरलं का पाणी? म्हटलं हा भरलं.
म्हणले विचार नाही का घरी? म्हणलं नाही ना ती उभी. एक परत तिचं रात्रीचं परवडत होतं पाणी.
जुनं गार्डन वाळलं नव्हतं का धुणं?
हम्म?
वाळलं नव्हतं?
वाळून खड झाला असेल की.
मग आता गार पडायला येते का बाहेर?
मग काढते याच्यात पिले. चहात पडली माशी.
कुणाचा फोन आला काय की आता उचलावंच लागेल. आईचा फोन आहे म्हणल्यावर उचलावंच लागेल. कारण की आईचा फोन येत आहे. बाय. नाही तर असा विकटला असता फोनवर बोलत बोलत. फोन बंद केलाय.